जेव्हा रेपो रेट वाढतो तेव्हा शेअर बाजार कोसळतो आणि जेव्हा रेपो रेट कमी होतो तेव्हा शेअर बाजार तेजीमध्ये जातो. मग हे खेळ आपल्याला माहिती आहेत का? तर हे समजून घेऊया. आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही देशातील प्रमुख बँक आहे, जे व्याजदर म्हणजेच रेपो रेट वाढवते किंवा कमी करते. जेव्हा आरबीआय रेपो रेट वाढवते याचाच अर्थ आहे की आपल्याला कर्ज घेणं महाग होतं. मग लोकांकडे पैसे येत नाहीत, उद्योगधंद्यांसाठी जे आहे ते पैसे घेणं अवघड होऊन जातं. याचाच परिणाम जे आहे त्यांच्या प्रोडक्शनवर होतो आणि तत्कालीन परिणाम त्यांच्या सेल्सवर होतो, ज्याच्यामुळे त्यांच्या शेअरची किंमत कमी होते. तसेच जेव्हा आरबीआय रेपो रेट कमी करते म्हणजेच कर्ज घेणं सोपं होते, लोकांकडे पैसा येतो, कंपन्यांकडे पैसा येतो, मार्केटमध्ये जे आहे ती लिक्विडिटी वाढते आणि याचाच अर्थ आहे की त्या कंपन्यांचे शेअर्स वाढायला सुरुवात होते. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदार नेहमी आरबीआयचा रेपो रेटवर लक्ष ठेवून राहतात. आरबीआयचा एक छोटासा निर्णय रेपो रेट बद्दल शेअर बाजारामध्ये तेजी आणू शकतो किंवा मंदी देखील.